नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण थेट कथेकडे वळूया. एका गावात एक बाई आपल्या छोट्या मुलाबरोबर एका छोट्या झोपडीत राहत होती. आपल्या मुलाला काही कमी पडू नये म्हणून दिवसरात्र एक करून ती काम करत असे. पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबात आवडत नाही. तो तिचा तिरस्कार करत असतो, कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती विचित्र दिसत होती. आईला तो शाळेतही येऊन देत नसे. एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागले, पण तिला बघून मुलगा कुठेतरी तोंड लपवून बसला होता. आई शाळेत आलेली पाहून हे त्या मुलाला आवडले नव्हते. त्याला आईचा खूप राग आला होता. त्याला काय करावे कळत नव्हते. रागाच्या भरात तो तिथून पळून जातो. घरी आल्यावर तो आईला प्रचंड बोलतो, कशाला आली होतीस माझ्या शाळेत? आता माझे मित्र मला चिडवतील. मी उद्या शाळेत कसा जाऊ? तुला एक डोळा आहे आणि एक नाही. तू त्यामुळे विद्रूप दिसते. तू आंधळी आहेस. मला तू अजिबात आवडत नाहीस, वगैरे वगैरे. तरी पण आई त्याला काहीही बोलत नाही. आपण आईला खूप बोललो याचे मुलाला काहीही वाटले नाही. रागाने तो नुसता धुमसत असतो. आईशी काही न बोलता जेवतो आणि झोपतो. रात्री कधीतरी त्याला जाग येते, तर आपल्या मुलाची झोपमोड होऊ नये अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत असते. पण त्याचेही त्याला काही वाटत नाही. एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटायला लागतो. त्या क्षणी तो निर्णय घेतो, शिकून खूप मोठे व्हायचे आणि इथून बाहेर पडायचे. त्याप्रमाणे तो खूप अभ्यास करतो. उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात येतो. नामवंत विद्यापीठातून पदवी मिळवतो. मोठ्या कंपनीत मोठ्या पदवीवर काम करू लागतो. एका सुंदर मुलीशी त्याचे लग्नही होते. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होती. आता त्याचे कुटुंब पूर्ण झाले होते, कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी एका डोळ्याची आई, त्याची आई तिथे नसते.
तो तिला जवळजवळ विसरून गेलेला होता. तो व त्याचे कुटुंब अतिशय सुखात राहत होते. एक दिवस त्याच्या घराचे दार वाजले. दारात एका माणसाबरोबर त्याची तीच एका डोळ्याची आई उभी असते. तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते. तो आधी चक्रावतो आणि मग स्वतःला सावरतो. तिला म्हणतो, कोण आहेस तू? इथे का आलीस? बघ, माझी मुलगी तुला घाबरली. मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले. असे काहीसे पुटपुटत आई निघून जाते. तिने आपल्याला ओळखले नाही अशा समाधानात मुलगा दार लावून घेतो. काही दिवसांनी माजी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र येते. परत त्या गावात जाऊ नये असे वाटत असतानाही तो संमेलनासाठी जाण्याचा निर्णय घेतो. ऑफिसच्या कामासाठी जातोय असे बायकोला खोटेच सांगतो. संमेलन पार पडते. कुठल्यातरी अनामी कोडीने त्याची पावले नकळत का होईना झोपडीकडे वळतात. दाराला कुलूप असते. शेजारची बाई त्याला ओळखते आणि एक पत्र देते. ते पत्र त्याच्या आईचे असते. तो वाचू लागतो. मी खूप आयुष्य जगले. तुझ्याकडे आता मी परत कधीही येणार नाही. पण तुला कधीतरी येऊन मला भेटावेसे अशी माझी इच्छा होती. तू मला कधीतरी येऊन भेटावेसे अशी माझी इच्छा होती. शाळेच्या संमेलनात तू येणार हे कळले होते. पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असे मी नक्की ठरवले. कारण मला माहीत आहे, एका डोळ्याची ही आई तुला आवडत नाही. मला एकच डोळा का असेही तू मला एकदा विचारले होतेस. तेव्हा तू खूप लहान होतास, म्हणून मी काही उत्तर दिले नाही.
पण आज सांगते. बाळा, तू लहान असताना एक अपघात झाला. त्या अपघातात तू तुझा एक डोळा गमावलास. एका डोळ्याने तू संपूर्ण आयुष्य कसे जगणार या विचाराने मी हैराण झाले आणि माझा एक डोळा तुला दिला. मला तुझा खूप अभिमान आहे. तू मला जे बोललास किंवा माझ्याशी जसा वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबात रागावलेली नाही. तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे असाच विचार मी करते. कधी काळी माझ्या भोवतीभोवती खेळणारा तू मला नेहमी आठवतोस. पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागतो. जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली, स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव जिनं त्याला सहजपणे देऊन टाकले, तिच्याशी आपण किती निर्दयपणे वागलो. त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो आईला मोठ्या मोठ्याने हाका मारू लागला. पण आता त्याचा काय उपयोग होणार होता, कारण त्याची आई या जगात नव्हती. मित्रमैत्रिणींनो, कथा आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.